नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस वर्षांच्या युवकानं गावातीलच साडेचार वर्षांच्या बालिकेचं अपहरण करून अत्याचार केल्याची घटना घडली आहे. बदलापूरमधील घटना ताजी असतानाच नाशिक जिल्ह्यात घडलेल्या या घटनेमुळे मुलींच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर तालुक्यातील वावी गावात घरासमोरून साडेचार वर्षांच्या बालिकेचं परिचित असलेल्या एका तरुणानं एकोणीस ऑगस्टला अपहरण केलं. सायंकाळी उशिरापर्यंत ही बालिका घराजवळच कुठेतरी खेळत असेल म्हणून तिच्या कुटुंबियांनी दुर्लक्ष केलं होतं. मात्र अंधार पडल्यानंतरही ती घरी न आल्यानं तिचा शोध सुरू झाला. यातील आरोपी तरुणाबरोबर या बालिकेला दुपारी चार वाजेच्या सुमारास बघितलं असल्याचं काहींनी सांगितलं. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांसह गावातील ग्रामस्थांकडून या दोघांचाही शोध सुरू होता. संशयित तरुणाचा मोबाईल फोन बंद असल्यानं तसेच तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याच्यावरील संशय बळावला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बालिकेच्या नातेवाईकांनी ग्रामस्थांसमवेत वावी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मंगळवारी दुपारी गावातील निर्जन ठिकाणी संशयित बालिकेसह तरुण आढळून आला. त्याला पोलीस पथकानं ताब्यात घेतलं. त्यानंतर अपहरण केलेल्या बालिकेची देखील सुखरूप सुटका केली. तिची तात्काळ ढोडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली. बालिकेच्या वैद्यकीय तपासणीत तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी या तरुणाच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. नाशिक जिल्ह्यात हे प्रकरण घडल्यानंतर उल्लेखनीय बाब म्हणजे चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथून स्वातंत्र्य दिनाला झेंडावंदनासाठी शाळेत सात वर्षीय चिमुकला गेला असता त्याचंही अपहरण करून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. त्याचा गळा आवळून निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणी पोलिसांनी संशयित किशोर मोकणे याच्या विरोधात पॉक्सो, अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ वडनेर भैरव गाव एक दिवस बंद ठेवण्यात येऊन गावकऱ्यांनी मोर्चा काढत आरोपीला कडक शासन करावे अशी मागणी केली होती.